साथ द्यावी ताईला. हा, तर त्याने विचार केला, सगळे शांत बसले, आपण साथ देऊ. हा, बघा बरं, ह्या वस्तू सुद्धा साथ देतात. हा, लक्षात घेत चला की माझा भगवंत इतका कृपाळू की धोंडीबाच्या मनातला भाव जाणला. त्यानं मामाला काही सांगितलंच नाही, पण मनातला भाव जाणला आणि त्याचा त्याच्या परिवाराचा उद्धार केला. माई बापा, असा हा माझा कृपाळू भगवंत आहे. या भगवंताला तुम्ही आम्ही फक्त डोळ्यानं जरी बघितलं ना, आम्हाला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात. अभंगाच्या तिसऱ्या
धर्म अर्थ काम मोक्ष मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष.
धर्म अर्थ काम इकडची इकडे चालत असं द्या. माई बापा हो, धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष. वयाच्या चार टप्प्यामध्ये चारही पुरुषार्थ प्राप्त करायचे असतात. पण आता चार टप्पे माणूस जगतच नाही ना, कधी जाईल सांगता येत नाही माई बाप. आता इथं बसलोय, उद्या आहे का नाही माहिती आहे का हो? नाही ना हो. मागच्या दोन तीन महिन्यामध्ये घडलेली घटना आहे. एक गायक होते आमच्याबरोबर, रात्री आमच्याबरोबर होते, दुसऱ्या दिवशी आमच्याबरोबर होते. फोनवरती बोलले रात्री, आदल्या दिवशी फोनवरती बोलले आणि सकाळ सकाळी फोन येतोय, ते राहिलेच नाहीत.
अर्थात ही काळगती आहे, कोण कधी जाई सांगता येत नाही माई बापा हो. मग आम्ही चार टप्पे जगू शकत नाही, कधी जाई सांगता येत नाही. मग चार पुरुषार्थ तर मिळवायचे, त्याच्यासाठी उपाय सांगितला नाथ महाराजांनी की भगवान शिवाला डोळ्यानं निहाळा, तुम्हाला चारही पुरुषार्थ प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची भक्ती करा, त्याचं नामस्मरण करा, त्याचं भजन करा. आता सांगायला भरपूर आहे माई बापा, फक्त वेळे अभावी थांबावं लागतंय. पण ऐका ना, आज जगाच्या बापाचा उत्सव आहे, आज जगाच्या बापाचा उत्सव आहे. सृष्टीचा मालक आमच्या समोर आलाय. माझे मामा आपल्याला जे पाहिजे ते देतात, आपल्याला जे आवडेल ते करतात, बरोबर आहे की नाही? जगाचे बाप असून आपल्याला पाहिजे ते करतात, आपल्याला पाहिजे आवडेल ते करतात. मग आपण सुद्धा मामाला जे आवडतं ते केलं पाहिजे की नाही? पटतंय का? मामाला जे आवडतं ते केलं पाहिजे की नाही? मग मामाला काय आवडतं माहिती आहे का? नाही. काय आवडतं माहिती आहे का? मामाला धनगरी ओव्या आवडतात. तुम्हाला धनगरी ओव्या माहिती आहेत का? नाही? माहिती करायच्या का? टाळी वाजवणार का? हा, चालू झाल्यावर थोडस विकत द्या. चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव. सोन्याचा देव, चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव. देव याचं रूप कसं दिसत साजर, माझ्या मामा याचं रूप कसं दिसत साजर. करूया जागर आता करूया जागर, करूया जागर आता करूया जागर, करूया जागर आता करूया जागर, चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू आता बाळू मामा देव, बाळू मामा देव.
चांदीची पालखी सोन्याचा देव, सोन्याचा देव, चला चला पाहू बाळू मामा देव, बाळू मामा देव.
आठवली का ओवी? मला वाटतंय तरुण मंडळीला हिच्या जोडीची ओवी आठवली असणार आहे. पण माई बापा हो, आता जी ओवी मी गाणार आहे ना ती सगळ्याला आठवणार आहे, आवडणार आहे. का का तर ती माझ्या मामांना सुद्धा आवडते. कोणती? सुंबरहने मांडल ह, सुंबरहने मांडल हा, सुंबरहने मांडल ह, सुंबराने मांडल हा, उभा राहिल्या जाग्याला ह, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला ह, उभा राहिल्या जाग्याला, हक्क मारी कोणाला हा, हळक मारी कोणाला, हक्क मारी कोणाला हा, हळक मारी कोणाला, आदमापूरच्या देवाला हो बाळ माझ्या मामाला, आदमापूरच्या देवाला हो बाळ माझ्या मामाला, सुंबरहने मांडल हो, सुंबरहने मांडल हा, सुंबरहने मांडल हो, सुंबरहने मांडल, सुंबरहने मांडल हो, सुंबरहने मांडल. हे मामांना आवडतं. जे मामाला आवडतं ते आपण केलं तर मामा आपल्या प्रसन्न होतात. मामा आपल्या प्रसन्न झाले तर आमचा उद्धार झाल्याशिवाय राहतोय का? नाही ना. म्हणून आम्ही त्याला आवडतं ते केलं पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे, त्याचं भजन केलं पाहिजे. कारण जो कोणी त्याची भक्ती करतो, भजन करतो, तो काळावर सुद्धा विजय प्राप्त करत असतो. भंगाचं चौथं चरण.
एका जनार्दनी शिवा, एका जनार्दनी शिवा, निवारी कविता.
एका जनार्दनी शिव निवारी कळी काळाचे भेव. जो कोणी माझ्या मामांची भक्ती करतो, भजन करतो, नामस्मरण करतो, तो काळावर सुद्धा विजय प्राप्त करत असतो माई बापा हो. म्हणून अशा भोलेनाथाची भक्ती आम्ही केली पाहिजे, भजन आम्ही केलं पाहिजे, नामस्मरण आम्ही केलं पाहिजे. आता सांगाय खरंच भरपूर आहे, थांबावं असं वाटत नाही. एवढं गोड नियोजन आयोजन केले, तुम्ही अंतकरणापासून ऐकताय, पण वेळेअभावी थांबावं लागते. पण जाता जाता आपल्या सगळ्याला एक विनंती आहे की आम्ही नातेपुते शहरामध्ये जो पुणे पंढरपूर हायवे आहे, पालखी मार्ग, त्या पालखी मार्गाच्या नजीक जमीन घेतलेली आहे. तिथं श्री सद्गुरू संत बाळूमामा वारकरी शिक्षण संस्था मुली आणि मुलांची, शिवाय मामाच्या मंदिराचं काम चालू आहे. काम मोठं आहे, जबाबदारी मोठी आहे. म्हणून आपल्या सगळ्याला विनंती आहे की आपण संस्थेच्या कामासाठी मदत करू शकता. फूल नाही फुलाची पाकळी, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या शक्तीनुसार तुम्ही मदत करू शकता. या संस्थेचं जर का वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे आहे माई बापा हो, की या संस्थेमध्ये मुली आणि मुलांना उत्तम अशी राहण्याची सोय केली जाणार आहे. शिवाय त्यांचं शालेय शिक्षण, सांप्रदायिक शिक्षण उत्तम गुरुकडून त्यांना दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या शिक्षणाबरोबर या लेकरांच्या शरीर स्वास्थ्याची काळजी घेतली जाणार आहे. त्यांना उत्तम आहार दिला जाणार आहे. आहारामध्ये गावरान गाईचं दूध आणि बदामापासून बनवली जाणारी थंडाई या लेकरांना देण्यात येणार आहे. शिवाय त्यांच्या बुद्धीचा आणि शरीराचा योग्य विकास व्हावा याच्याकरता त्यांच्याकडून दररोज योगा अर्थात व्यायाम करून घेतला जाणार आहे. आपल्या मुलीचं, मुलाचं, आपल्या लेकरांचं भविष्य उत्तम घडावं हाच याच्या पाठीमागचा शुद्ध हेतू आहे. आम्ही मुली पहिलीपासून ग्रॅज्युएटपर्यंत घेत आहोत, मुलं पहिलीपासून आठवी नववीपर्यंत घेत आहोत. म्हणून तुम्हाला कुणाला जर इच्छा असेल, तुमची मुलं किंवा मुली संस्थेमध्ये घ्या ॲडमिशन नोंद करायचं असेल तर ॲडमिशन चालू आहे. तुम्ही तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं नाव नोंदवू शकता. जर मदत करायची असेल संस्थेच्या कामाला तर या नंबर देऊन, नाव देऊन तुम्ही संस्थेच्या कामालाही मदत करू शकता. माई बापा हो, आज आम्हाला सेवा करण्याची संधी दिली म्हणून सगळ्यांना मनापासून धन्यवाद. या सगळ्यांनी उत्तम अशी साथ दिली, यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. यांनी सुंदर असा मृदंग वाजवला, यांच्यासाठी जोरात. तुमचा सगळा सोहळा ज्यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतला त्यांचे छोटे दादा, त्यांच्यासाठी जोरात. तुम्ही सगळ्यांनी अंतकरणापासून ऐकलं, तुमच्या सगळ्यासाठी जोरात. हे सगळं ज्यांच्यामुळे चांगलं वाटलं ते सिस्टीमवाले दादा, त्यांच्यासाठी जोरात. हे पटतंय ना? सगळ्यासाठी जोरात. आणि ज्यांना जीव तोडून सांगितलं त्याच्यासाठी.
माफ करा माई बापा हो, आम्हाला सेवा करण्याची संधी दिली पण सगळ्याला मनापासून धन्यवाद. केलेली सेवा माझ्या मामांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
आरती झाल्याशिवाय कोणी हलू नका. बाळूमामाची आरती झाल्याशिवाय कोणी हलू नका बघा इथून.
ज्ञानेश्वर माऊली.
हा.